एकवीस कोटींचा व्यवहार तीन कोटींची स्टॅम्प ड्युटी आणि मरीन लाईन्सची मुख्याची जगा भाजपच्या नव्या कार्यालयावरून संजय राऊतांचा गंभीर आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सध्या मुंबई दौऱ्यावर आले आहेत मुंबईत महाराष्ट्र भाजपाच्या नवीन कार्यालयाचे भूमिपूजन आज अमित शहाच्या हस्ते होणार आहे आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुंबईतील मरीन लाईन्स येथे नव्यानं उभारण्यात येणाऱ्या भाजपाच्या कार्यालयाच्या जागेवरून मोठा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे या प्रकरणी संजय राऊत यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलेलं आहे भाजपाचे हे कार्यालय ज्या भूखंडावर उभं राहिलेलं आहे तो भूखंड तातडीनं हस्तांतरित करून घेण्यासाठी प्रशासकीय नियमांना हरता असल्याचा आरोप संजय राऊत यांनी पत्रात केलेला आहे भाजपाने मरीनलाईस एक्साइड जवळच्या मोक्याच्या जागेवर एकनाथ रे अल्टर्स भूखंड अवघ्या अकरा ता दिवसात ताब्यात घेतला त्यावर भव्य कार्यालय उभारण्याचा निर्णय घेतला मुंबई महापालिकेवर सध्या भाजपच्या मर्जीतील प्रशासक बसलेले आहेत नागरिकांच्या विकासाचे अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत मात्र भाजपाचा इंटरेस्ट असलेली ही फाईल वेगाने फिरवून तात्काळ निर्णय घेण्यात आला याबद्दल संजय राऊत यांना आश व्यक्त केला आहे आज भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहाजी मुंबईला येत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी मरीन लाईन्स खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एक मोठं कार्यालय राज्याचं आहे पण हातामध्ये अमर्याद सत्ता आणि धनसंपत्ती असल्यामुळे समुद्रासमोर मरीन लाईन्सला एक भव्य अलिशान कार्यालय उभं करण्याचं त्यांनी ठरवलं कारण ते सुखासीन लोक आहेत कार्यकर्त्यांप्रमाणे त्यांना जगता येत नाही ते पूर्वीचे दिवस गेले हजारो स्क्वेअर फीटचं ते कार्यालय आहे नवीन किंवा नूतन कार्यालयाचं भूमिपूजन हा काही आमच्यासाठी टीकेचा विषय असू शकत नाही राजकीय पक्षांना तो पूर्ण अधिकार आहे देशभरामध्ये भाजपनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी पंचतारांकित कार्यालये उभी केली आहेत साडेपेक्षा साडेपाचशेपेक्षा जास्त म्हणजे मुंबईतलं दिल्लीतलं कार्यालय जर आपण त्यांचं पाहाल तर प्रेसिडेंट ट्रम्पचं व्हाईट हाऊस मागे पडेल पण त्याचंही आम्ही स्वागत करतो पक्ष आपल्या प्रॉपर्ट्या तयार करत असतो सत्ता आहे उद्योग प्रतिपैसे देत असतात प्रश्न इतकाच आहे मरीन लाईन्सला अद्याप मराठी भाषा भवन होऊ शकलं नाही त्याच ठिकाणी मराठी भाषा भवन अडकून पडले भूमिपूजन होऊन सुद्धा त्याकडे कोणाचं लक्ष नाही पण आज गृहमंत्री एक पंचतारांकित भव्य असं कार्यालय त्याचं भूमिपूजन करण्यासाठी येतात त्यांचं स्वागत आहे मी आज पत्र लिहिलंय अमित शहानं आणि सामना सुद्धा आम्ही छापला आहे की कि किती वेगानं काम केलं जात किती वेगानं एक फाईल एका सत्ताधारी पक्षाची म्हणजे राफेलच्या वेगानं लिहिलं आहे राफेलच्या वेगानं फाईल हलते म्हणजे राफेलचा सुद्धा मागे पडेल इतक्या वेगाने ती फाईल हल्ली आणि सर्व अडथळे बरं का कधी चोवीस तासात कधी दोन तासात कधी तासाभरात अडथळे दूर करून ती जागा महापालिकेची ही भारतीय जनता पक्षाला देण्यात आली साडेतीन वर्ष राज्यामध्ये प्रशासन आहे मुंबई महापालिकेत आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण व्यवहार करून घेतला झाला नाही करून घेतला महापालिकेमध्ये नागरी सुविधांच्या संदर्भात अनेक विषय पडलेले आहेत त्यांच्या फाईल्स हालत नाही अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही दिवाळी झाली तरी पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगाने हल्ली ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे ज्याचं भूमिपूजन अमित शाह करत आहे ते रहस्य था। था nee. ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल फाईल बाहेर ती तर मी फक्त अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत अत्यंत प्रामाणिक माणूस आहे अमित शहा अत्यंत प्रामाणिक माणूस आहे बरं अत्यंत प्रामाणिक त्याला कधी असे दोन नंबरचे धंदे बिंदे जमले नाहीत असं लोक म्हणतात त्यांचे भक्त म्हणतात म्हणून मी त्यांना कळवलं की बघा तुम्ही जी कुदळ मारताय त्याचं रहस्य ते समजून घ्या संपूर्ण माहिती मी त्यांना पाठवली आहे मला खात्री आहे ते सक्षम गृहमंत्री आहेत आपण ज्या जमिनीवर भूमिपूजनाची कुदळ मारतो आहोत त्या जमिनीखाली कोणतं रहस्य आहे महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी पुरलेलं त्याचा त्यांना अभ्यास करावा एवढीच माझी एक भूमिका आहे बाकी नवीन कार्यालय विस माळ्याचं करू द्या समुद्राच्या वर करू द्या समुद्राच्या आत करू द्या अद्याप शिवाजी महाराजांचं स्मारक झालं नाही बिरो रिपोर्ट एस एन मराठी मुंबई